सुगड पूजनच्या समोर मी अशी रांगोळी काढलेली आहे पहा. मी आता सुगड पूजन करत आहे आणि इथे मी साहित्य पण पहा काय काय गोळा. सर्वप्रथम आपण एक पाट मांडला आहे, त्या पाटावरती एक पीस घेऊन त्याच्यावरती एक 5 तांदळाच्या राशी ठेवलेल्या आहेत. इथे मी हळदी कुंकू ठेवलेला आहे, तिळगुळ घेतलेला आहे. तर त्यासाठी आपण एक दिवा लावून घेऊयात. उदबत्ती पण लावली आहे. इकडे माझी देवपूजा झालेली आहे. छोटीशी रांगोळी पण काढली आहे मी. आणि तर मी याच्यामध्ये सर्व ह्याच्यामध्ये ऊस ठेवत आहे आता. त्यानंतर हे टाकत आहे धने, मिरची लवंगी. खूप इझी पद्धत आहे ही वाण पुजायची. त्यानंतर शेंगा टाकते आहे मी. त्यानंतर गाजर, त्यानंतर वांगे टाकते मी, वांग्याचे काप. गावाकडे कसं मोठे मोठे आपल्याला संक्रांती भेटतात, त्यामुळं आपण आपल्याला भरपूर बसतं वाण त्याच्यामध्ये. यानंतर हरभऱ्याचे घाटे टाकत आहे मी. यानंतर घेवड्याच्या शेंगा मी बारीक केलेल्या होत्या ते टाकते आणि शेंगदाणे पण घेतले होते. यानंतर मटराच्या शेंगा, यानंतर ज्वारीच्या, आणि यानंतर मी बोरे ठेवत आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडं तीळ आणि तांदूळ पण टाकूया. तिळगुळ, अशा प्रकारे ह्याची पूजा झालेली आहे माझी, वाण पूजून झालेले आहेत माझे. आपल्याला जेव्हा ओसायला जायचं असेल ना तेव्हा ही एक टोपी आपण ही जी आहे तीळ आणि तांदळाची टोपी आपण त्याच्यावरती ठेवतो, एका संक्रांतीवरती ठेवतो. सध्या मी आता इथे साईडला ठेवत आहे. तर अशा प्रकारे माझं सुगड पूजन, वाण पूजन, संक्रांती पूजन झालेलं आहे. तुम्ही काय म्हणता तुमच्या भागात? आमच्याकडे याला खण म्हणतात. खण पूजन झालेलं आहे. आणि यानंतर मी आता नैवेद्य दाखवते. मी खेंगट आणि बाजरीची भाकरीचा नैवेद्य केलेला आहे. तर मी इथे नैवेद्य दाखवत आहे, देवाला पण दाखवते आणि खणाला पण दाखवत आहे. कृष्ण अर्पण नमस्तू करते. पहा, अशा प्रकारे माझा नैवेद्य दाखवून वाण पूजून झालेला आहे अगदी सोप्या पद्धतीने. आणि पहा, मी छोटीशी रांगोळी काढली आहे.